नमस्कार, मी डॉक्टर सुनीता खरे, नाशिक येथील सुजय नेत्र सेवा या नेत्र चिकित्सालयाची नेत्रतज्ञ संचालक आणि आपण पाहत आहात Sujay Eye Care हे यूट्यूब चॅनल. रोजच्या ओपीडीमध्ये बरेचसे पालक त्यांच्या मुलांच्या डोळ्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, त्याचप्रमाणे चाळीशीकडून नुकतेच पन्नाशीकडे झुकलेले तरुण तरुणी आणि हो, डोक्यावरील केसांना सुंदर अशी चंदेरी चमक आलेले आजी आजोबा देखील आम्हाला विचारत असतात, डॉक्टर, डोळ्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, डोळ्यांची नजर चांगली टिकवून ठेवण्यासाठी कोणता आहार घेणं गरजेचं आहे? आणि म्हणूनच आज डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारे जीवनसत्व अर्थात व्हिटॅमिन्स आणि हे व्हिटॅमिन्स कोणकोणत्या अन्नपदार्थांमधून आपल्याला मिळणार याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम व्हिटॅमिन ए अर्थातच अजीवनसत्व. आपल्यातील बहुतांश लोकांना माहीत असेल की व्हिटॅमिन ए हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. व्हिटॅमिन ए मध्ये रेटिनॉल नावाचा अतिशय महत्त्वाचा पोषक घटक असतो. आपल्या डोळ्यातील मागचा पडदा अर्थातच रेटिना, रेटिनामध्ये असणाऱ्या फोटोरिसेप्टरला पोषण देण्याचं महत्त्वाचं काम रेटिनॉल हा घटक करत असतो. आणि म्हणूनच अंधुक प्रकाशामध्ये, कमी प्रकाशामध्ये किंवा रात्रीच्या वेळी नजर चांगली राहण्यासाठी व्हिटॅमिन ए हे अत्यंत गरजेचे जीवनसत्व आहे. व्हिटॅमिन ए आपल्याला कोणत्या अन्नपदार्थांमधून मिळेल? तर रताळे अर्थातच स्वीट पोटॅटो, गाजर, पपई, त्याचप्रमाणे ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स जसे मेथी, पालक, शेवग्याचा पाला, शेवगा, त्याचप्रमाणे दूध, अंडी, चीज यामध्ये देखील व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणामध्ये मिळत असते. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन सी हे उत्तम असे अँटीऑक्सिडंट आहे. अँटीऑक्सिडंटचं महत्त्वाचं काम काय? तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जो काही स्ट्रेस असतो, आपलं इन्व्हायरमेंटल फॅक्टर्स असतात किंवा आपली जी काही अनहेल्दी लाईफस्टाईल असते यामुळे आपल्या शरीरामध्ये फ्री रॅडिकल्स तयार होतात. ह्या फ्री रॅडिकल्सपासून शरीराला होणाऱ्या डॅमेजपासून शरीराचं संरक्षण करणं हे महत्त्वाचं काम व्हिटॅमिन सी करत असतं. त्याचप्रमाणे जे काही डिजनरेटिव्ह चेंजेस आहे, जसे एज रिलेटेड मॅक्युलर डिजनरेशन असेल, डोळ्यामध्ये एज रिलेटेड मोतीबिंदू निर्माण होत असेल, तर ही सर्व लक्षणं प्रतिबंध करणे किंवा विलंबित करणे याचं काम व्हिटॅमिन सी द्वारे केलं जातं. व्हिटॅमिन सी हे सर्व प्रकारच्या सिट्रस फ्रूट अर्थातच आंबट फळांमध्ये आपल्याला मिळतं, जसे लिंबू, आवळा, संत्री, मोसंबी, स्ट्रॉबेरी यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये मिळत असतं. त्यानंतर व्हिटॅमिन ई.
व्हिटॅमिन ई हे देखील उत्तम अँटीऑक्सिडंट आहे. त्यामुळेच वार्धक्यामुळे जी काही डोळ्यावरती परिणाम होतात, डोळ्यांचे आजार होतात, यापासून डोळ्यांचं संरक्षण करण्याचं काम व्हिटॅमिन ई करत असते. व्हिटॅमिन ई हे आपल्याला सर्व प्रकारचे सीड्स आणि नट्समध्ये मुबलक प्रमाणामध्ये मिळत असते, जसे बदाम, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, चिया सीड्स यामध्ये व्हिटॅमिन ई हे भरपूर प्रमाणात मिळते. Omega three fatty acid. Omega three fatty acid हे संपूर्ण शरीरासाठी, त्याचप्रमाणे डोळ्यांसाठी आणि मेंदूसाठी अत्यंत महत्त्वाचे असे पोषक तत्व आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोळ्यातील मॉइश्चर मेंटेन ठेवणं, डोळ्यातील ल्युब्रिकेशन मेंटेन ठेवणं हे महत्त्वाचं काम ओमेगा थ्री फॅटी ॲसिड करत असतं. त्यामुळेच ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे नितांत गरजेचे असे पोषक तत्व आहे. आजच्या डिजिटल युगामध्ये आपल्या सर्वांचा स्क्रीन टाइम वाढलेला आपण बघत आहोत आणि वाढलेल्या स्क्रीन टाइममुळे आपल्या डोळ्यामध्ये ड्रायनेस निर्माण होणं, डोळे कोरडे पडणं, डोळ्यांची आग होणं, डोळ्यात टोचणं अशी अनेक लक्षणं निर्माण होतात. आणि म्हणूनच omega three fatty acid prevents dry eye, degenerative changes जसे retinal degeneration, macular degeneration, diabetic retinopathy. अशा पद्धतीने ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे उत्तम अँटीऑक्सिडंट देखील आहे. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे आपल्याला जवस, चिया सीड्स, अक्रोड यामध्ये मुबलक प्रमाणात मिळतं. त्याचप्रमाणे जे लोक नॉन व्हेजिटेरियन असतील तर त्यांना जे काही फॅटी फिश आहे जसे सॅल्मन, ट्युना, मॅक्रेल किंवा बांगडा यामध्ये देखील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असते. व्हिटॅमिन के. व्हिटॅमिन के हे डोळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं व्हिटॅमिन आहे. आपल्या डोळ्यातील आणि शरीरातील रक्तवाहिन्यांमध्ये एक विशिष्ट पदार्थ आतल्या बाजूला, रक्तवाहिन्यांच्या आतल्या बाजूला डिपॉझिट होतो आणि त्यामुळे रक्तवाहिन्या हार्ड होतात. तर व्हिटॅमिन के रक्तवाहिन्या हार्ड होऊ देत नाही आणि त्या अनुषंगाने रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज होऊ देत नाही. म्हणून व्हिटॅमिन के देखील डोळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं जीवनसत्व किंवा पोषक तत्व आहे. व्हिटॅमिन के हे आपल्याला पालक, त्याचप्रमाणे कोथिंबीर, कोबी, green apple, green grapes, kiwi यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व अर्थातच कोबॅलामाइन. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरातील आणि डोळ्यातील नर्व्ज अथवा अर्थातच नसा यांच्या आरोग्यासाठी, रेड ब्लड सेलचं प्रोडक्शन करण्यासाठी आणि डीएनए सिंथेसिससाठी महत्त्वाचे असते. आपल्या ज्या नर्व्ज असतात त्यांच्या बाहेरील जे मायलिन शीथ आहे ते तयार करण्याचं महत्त्वाचं काम हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व करत असतं आणि म्हणूनच व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या डेफिशियन्सीमुळे किंवा कमतरतेमुळे ऑप्टिक न्यूरोपॅथी सारखे आजार होऊ शकतात.
व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्याला सर्व प्रकारचे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ जसे ताक, दही, लोणी किंवा चीज यामध्ये, पनीर यामध्ये भरपूर प्रमाणात मिळते. Soybean, soya chunk, soya milk किंवा टोफू यामध्ये मिळते. तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे मटन, चिकन, फिश, अंडी, ॲपल, बनाना, ऑरेंजेस, बीटरूट आणि स्प्राऊट यामध्ये देखील मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. ल्युटीन झियाझॅन्थिन ल्युटीन झियाझॅन्थिन हे देखील एक उत्तम अँटीऑक्सिडंट आहे आणि डिजनरेटिव्ह चेंजेस पासून डोळ्याचं संरक्षण करण्याचं महत्त्वाचं काम ल्युटीन झियाझॅन्थिन करत असतात. ल्युटीन झियाझॅन्थिन हे आपल्याला पालक, त्याचप्रमाणे मका अर्थात कॉर्न, कॉर्न पासून बनवलेले पदार्थ, अंड्यातील पिवळा बलक, स्प्राऊट, किवी, त्याचप्रमाणे स्ट्रॉबेरी, कॅरेट यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. अशा पद्धतीने आपल्या रोजच्या आहारामध्ये जर आपण vitamin A, B twelve, vitamin C, vitamin E, vitamin K, omega three fatty acid या सर्व पोषक तत्वांचा योग्य तो उपयोग केला, योग्य प्रमाणात सेवन केलं तर नक्कीच आपल्याला निरोगी, सतेज, पाणीदार आणि सुंदर दृष्टी असणारे डोळे मिळतील किंवा आपले डोळे सतेज आणि सुंदर राहण्यास मदत होईल. आपल्या डोळ्यांचं आरोग्य सुरक्षित राहण्यास नक्कीच मदत होईल. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, Sujay Eye Care ह्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.